नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर मी आज अंड्याची हिरव्या मिरच्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या त्या धुवून अंडे शिजवून घेतले ती. त्यासाठी वाटणासाठी बघा मी एक कांदा चिरलाय, थोडंसं खोबरं, तीळ, लसूण, अद्रक, कोथिंबीर, टमाटर आणि थोडंसं डाळ घेतले ती. तर आपल्याला अगोदर तीळ खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. अगोदर तीळ भाजून घेते. एक चमच्याभर तीळ टाकलेत मी. तीळ आपलं तडतडू द्यायचं तर तीळ तडतडायला लागले तर मी यात खोबरं टाकून घेते. आता खोबरं टाकल्यानंतर थोडंसं तेल ओतते. तर या खोबऱ्यामध्ये मी कांदा पण भाजून घेते खोबऱ्यासोबत. आणखी थोडं तेल टाकून घेते, म्हणजे सगळं छान असं भाजलं जात आहे. तर आता कांदा, खोबरं आणि तीळ छान भाजून झालेलं आहे. थोडंसं थंड होण्यासाठी एका ताटात मी काढून घेते. आपल्याला त्याच्यासोबत हिरवी मिरची पण भाजायची, तर हिरवी मिरची मी आता भाजून घेते. हिरवी मिरचीला पण आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी आणि पटकन भाजली जाते. तर आता ही मिरच्या पण भाजून झाल्या त्या, तर मिरच्या पण ह्या ताटामध्ये मी काढून घेते आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आपल्याला. थंड झाल्यावर बारीक करून घ्यायचं. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, 2-4 असं. तर बघा आता हे मिश्रण, कोथिंबीर सगळं आपल्याला बारीक करायचं आहे, सगळं मिक्सच बारीक करायचं आहे. तर आता ही मिश्रण एवढं मी बारीक करून घेणार आहे, मिश्रण करून घेणार आहे ह्याची सगळ्याची पेस्ट. आणि डाळ जे येतं ते डाळ मी नंतर वाटणार आहे, ती ह्याच्यामध्ये मिश्रणात घेणार नाही. तर मी मिश्रण छान असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी तेल ठेवलंय, थोडीशी जिरी मोहरी टाकून घेतली, छोटा एक चमचा जिरी टाकलेली आहे. ही पेस्ट आता आपल्याला हे तेलामध्ये सगळे टाकून घ्यायचं. मिश्रणाला बघा चांगला तेल सुटूस तर मी तेलामध्ये तळून घेतले. एक अर्धा चमचा हळद वापरली आता. हळद वापरून मिक्स करून घ्यायची हळद आपल्याला. आणि ही अंडी मी शिजवून घेतली, ते अशा ह्याला चिरा पाडल्या, म्हणजे सगळं आपलं मसाला ह्याच्यामध्ये जातात म्हणून हे अंडे पण टाकून घेते आता ह्यात. आपल्याला आता ह्यात थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला भाजी किती बनवायची आहे त्याच्या अंदाजानं पाणी ओतायचं आहे.
थोडंसं मी अगोदर मसाला टाकून घेते पाणी ओतायच्या अगोदर. तर छोटा एक चमचा धने पावडर टाकून घेते, एक अर्धा चमचा गरम मसाला आहे, एव्हरेस्ट मसाला ही एक चमच्यावर. आता मी काय करते, थोडंसं पाणी ओतून घेते अगोदर. आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घे. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. ह्यात मी कसलंच पहिलं मीठ वापरलेलं नाही, थोडंसं मीठ टाकून घेतले मी. थोडीशी कोथिंबीर आहे आणि डाळ मी कुट बारीक करून घेतले आणि नंतर चाळून घेतले ते. डाळीची पावडर पण थोडीशी टाकणार आहे मी आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आता. तर आता भाजी आपली छान अशी उकळलेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान अशी आपली शिजली गेलेली भाजी. तुम्ही हे बघा अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.